नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, 30 एप्रिलपर्यंत जॉईन करणं का आवश्यक आहे? हे जे तुमच्या समोर आता सध्या एक पत्र दिसत आहे त्यामध्ये अशी कोणती सूचना आहे की ज्या सूचनेचं पालन न केल्यास विद्यार्थ्यांचा प्रशिक्षणाचा कालावधी 5 महिने वाढू शकणार नाही. जून महिन्यामध्ये जे शिक्षण विभागामध्ये नियुक्ती होणार आहे तर ते जे तोंडी सांगितले जात आहे ती खरंच आहे का? या तीन प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या व्यतिरिक्त जर तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल तर आपण हा व्हिडिओ बघू नये, जेणेकरून मग उगाच निगेटिव्ह कमेंट करणारे भरपूर असतात की 1.5 GB pack आहे म्हणून काही पण बोलत राहायचं, बरळत राहायचं. विद्यार्थी मित्रांनो, बघा की अमरावती विभागाचं हे जे पत्र निघालेलं होतं यामध्ये 2-3 गोष्टी अतिशय स्पष्टपणे नमूद केलेल्या आहेत ज्यांचा आपण विचार करणं फार गरजेचं आहे. हे जे पत्र निघालेलं आहे यामध्ये आपल्याला माहिती आहे की 10 मार्च 2025 रोजी 11 महिन्याचा कार्यकाळ हा प्रशिक्षणाचा करण्यात आलेला होता आणि त्यामुळे 5 महिने वाढीव मिळालेले होते. आता हे जे 5 महिने वाढीव मिळालेले आहेत यामध्ये 1 एप्रिल ते 30 एप्रिल या दरम्यानच सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना रुजू करून घ्यायचं आहे. जर समजा या कालावधीनंतर एखाद्या विद्यार्थ्यांनी रुजू झाला नाही किंवा तो कुठल्याही अपरिहार्य कारणामुळे आस्थापनेमध्ये येऊ शकला नाही तर ही संपूर्ण जबाबदारी आस्थापनेची राहील अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये विद्यार्थ्याला 30 एप्रिलपर्यंत जॉईन करायचंच आहे. यानंतर जर एखादा विद्यार्थी येत असेल आणि जॉईन करण्याचा प्रयत्न करत असेल तर मग त्याचं जॉईनिंग या ठिकाणी पूर्णतः थांबणार आहे असा या पत्राचा सरळ सरळ अर्थ होतो. <clears throat> आता बघा, जर समजा एखादा विद्यार्थी आहे आणि हे पत्र निघाल्याच्या नंतर जर त्या विद्यार्थ्याचा प्रशिक्षणाचा कालावधी जर संपत असेल तर अशा विद्यार्थ्यांना सलग कंटिन्युएशनमध्ये 11 महिने प्रशिक्षण देण्यात यावं अशा पद्धतीची सूचना देण्यात आलेली आहे. आता यामध्ये दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की जर समजा 10 मार्च 2025च्या मुद्दा क्रमांक 3 जो आहे तर त्यामध्ये नमूद केल्याप्रमाणे जर संबंधित आस्थापनेने उमेदवार रुजू झाल्याच्या दिनांकापासून 15 दिवसाच्या आत दोन्ही प्रतिज्ञापत्र जे आहे म्हणजे दोन प्रतिज्ञापत्र कोणते, एक आस्थापनेचं प्रतिज्ञापत्र आणि दुसरं विद्यार्थ्याचं प्रतिज्ञापत्र, हे सादर करणं बंधनकारक आहे. आणि यानंतर उमेदवाराची रिजॉइनिंगची जी प्रक्रिया आहे तर ती ऑनलाईन पद्धतीनं करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला माहिती असेल की जर समजा एखादा प्रशिक्षणार्थी रुजू झालेला नाही तर त्या प्रकारचं लेखी पत्र घेऊन ते कार्यालयाला कळवायचं आहे. परंतु आपण ज्या वेळेला आस्थापनेला सध्या विचारायला जात आहोत की साहेब पत्र निघालेलं आहे, जिल्ह्याचं, राज्याचं पत्र निघालेलं आहे, आयुक्तालयाचं पत्र निघालेलं आहे, तरीसुद्धा तुम्ही आम्हाला का जॉईन करून घेत नाही, असं जर आपण त्यांना म्हटलं तर ते आपल्याला सरळ म्हणतात की आम्हाला अजून सूचना आलेल्या नाही आहेत. आता अमरावती जिल्ह्यामधील सुद्धा अनेक विद्यार्थी आहेत की जे फोन लावतात आणि सर म्हणतात की सर आम्हाला सूचनाच मिळालेल्या नाहीत. परंतु हे बघा विद्यार्थी मित्रांनो, हे 24 तारखेचं पत्र आहे, म्हणजे आता 24 एप्रिल येत आहे, जवळपास एक महिना झाले हे पत्र निघून झालेलं आहे, परंतु तरीसुद्धा अमरावती जिल्ह्यामध्ये देखील अनेक विद्यार्थ्यांचं जॉईनिंग झालेलं नाही आहे. आणि केवळ अमरावतीच नाही तर हीच परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रभरासाठी लागू आहे. मग यामध्ये दोन घटक आहेत, एक म्हणजे प्रशिक्षणार्थी पाहिजे त्या प्रमाणामध्ये जागरूक नाही आहेत आणि जे थोडेफार प्रशिक्षणार्थी जागरूक आहेत तर ते ज्या वेळेला आस्थापनेला भेटायला जातात किंवा तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये भेटायला जातात, गट शिक्षणाधिकाऱ्यांना भेटायला जातात, तहसीलदारांना भेटायला जातात, तर त्यांचा पाहिजे त्या प्रमाणामध्ये इम्पॅक्ट पडत नाही आणि याचं नुकसान साहजिकच जे मुलं प्रामाणिकपणाने काम करत आहेत त्यांच्यावरती होत आहे. आता याच्यामध्ये स्पष्ट असून सांगितलेलं आहे की 30 एप्रिलपर्यंत विद्यार्थ्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये जॉईन करून घ्यायचं आहे आणि जर 30 एप्रिलपर्यंत विद्यार्थी जॉईन झाला नाही तर मग त्याला संपूर्णपणे आस्थापना जबाबदार राहील. आणि यासोबतच एक महत्त्वाची सूचना अशी दिलेली आहे की जर समजा एखाद्या प्रशिक्षणार्थीला, नवीन प्रशिक्षणार्थीला रुजू करून घेतला असेल, म्हणजे कधी ज्या वेळेला 6 महिन्याचा कार्यकाळ पूर्ण झाल्याच्या नंतर, तर अशा ठिकाणीची जी माहिती आहे तर ती कार्यालयाला देणं बंधनकारक आहे. म्हणजे जेणेकरून कार्यालय काय करेल की जे प्रशिक्षणार्थी आहेत की ज्यांचा कार्यकाळ संपलेला होता आणि आता ते उशिरा जॉईनिंग करतायत, तर अशा प्रशिक्षणार्थ्यांना दुसऱ्या आस्थापनेवरती काय करू शकतात, ते रिक्त पदांवरती पाठवून देऊ शकतात आणि त्यांना रुजू करून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीचा अत्यंत महत्त्वाचा हे पत्राचा अर्थ आहे. आता आपल्याचपैकी बरेच जण कार्यकर्ते असे आहेत की इतक्या भंपक कमेंट्स त्या ठिकाणी लिहितात की ते जर समोर असतील की नाही तर त्यांच्या कानाखाली 2-4 वाजवले असते, याच्यामध्ये काही शंका नाही. परंतु काहीतरी बोलायचं, 1.5 GB data आहे आपल्याकडे, तो कशा पद्धतीने संपवायचा. आम्ही काही इथं ताता थैया करत नाही किंवा चुकीचे व्हिडिओ, चुकीची माहिती अजिबात देत नाही. ठीक आहे, एखादी माहिती जी आम्ही सांगतोय ती कदाचित तुमच्या उपयोगाची नसेल, परंतु ती मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधील काम करणाऱ्या कोण्यातरी घटकाला लागू पडते. हा विचार निगेटिव्ह कमेंट करणारे कार्यकर्ते का करत नाहीत मला हे समजत नाही. बरं, त्यांच्यामध्ये धमक असेल तर त्यांनी स्वतःचा मोबाईल नंबर टाकायचा आणि मग नंतर कमेंट करायची, परंतु फालतू कमेंट करण्यामध्ये वेळ घालवण्यामध्ये काही मुलांना फार रस असतो. अशा गोचिडांना आम्हाला कशा पद्धतीनं काढून टाकायचं हे आम्हाला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. आमचा कायमचा डायलॉग आहे, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन. आणि जे भलत्याच कमेंट करतील तर त्यांना कानाखालीसुद्धा धुपट काढायला आम्ही मागे पुढे पाहणार आहोत. ही गोष्ट निगेटिव्ह करणाऱ्यांनी, कमेंट करणाऱ्यांनी कृपया लक्षात घ्यावी, नंतरच निगेटिव्ह कमेंट करावी. तुमच्या धमाक असेल तर इथं मोबाईल नंबर देऊन तुम्ही कमेंट करत जावा, मग पुढचं पुढं बघू. खूप खूप धन्यवाद.